कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एक खुर्ची पाच हजाराची पस्तीस हजारला गेली. हे आम्ही सर्व चर्चा करत होतो. आज निवडणुकीत ह्यातला कुठला प्रश्न आहे हो? मग ह्याचे जाब विचारणाऱ्याच व्यक्ती नाहीत. कारण आम्ही बघतो हा काल त्या पक्षात होता, आज इमिजिएट उडी मारून त्या पक्षात गेला. तेच प्रश्न घेऊन तेच तेच उमेदवार दर पाच वर्षांनी आपल्याकडे येतात. इथून पुढे चिपळूण शहरानं कसं वागायचं आणि कमिटमेंट घेतल्यावरती त्याचे जाब घ्या, त्या नगरसेवकाचे दर महिन्याला रिव्ह्यू वगैरे घ्या, तुम्ही एक कमिटी नेमा तुमच्या वार्डामध्ये.
नमस्कार, माझं कोकणच्या निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण चिपळूण नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांशी गप्पा मारतो. मात्र या उमेदवारांबरोबर गप्पा मारत असताना काही नागरिकांकडून आम्हाला सूचना आल्या की सामान्य माणसाला देखील काय वाटतं ह्याची दखल पण माझे कोकणतर्फे घेतली गेली पाहिजे. आणि म्हणून चिपळूण शहरामधील एक सामान्य माणूस म्हणून आज पराग वडके आपल्यासोबत आहेत. साहेब, स्वागत आहे.
नमस्कार.
Maze Kokanच्या स्टुडिओ.
नमस्कार.
काय सांगाल आता एकंदरीत जर चिपळूणमध्ये आपण राहतोय अनेक वर्ष, आपण तिथल्या सुखसुविधा बघतोय, आपल्या गरजा बघतोय, शहरामध्ये मध्ये होणारे जे बदल बघतोय आणि राजकारणातले बदल बघतोय, काय वाटतं नेमकं एक सामान्य माणूस म्हणून काय वाटतं?
हम्म. हम्म. एक सामान्य माणूस म्हणजे मी सामान्य मतदार या भूमिकेतून पाहतो चिपळूणकडे.
हम्म.
तर चिपळूणकडे पाहताना मी चिपळूण शहराचे एकदम अगदी फार पुरातन काळात जात नाही, पण तीन टप्पे करतो.
हम्म.
एक दोन हजार पाचचा महापूर, तिथून निवडणुकांवर स्थगिती येण्यापर्यंतचा काळ, निवडणुकांची स्थगिती ती स्थगिती उठणं हा दुसरा काळ, आणि दोन हजार एकवीसचा महापूर, हे तीन टप्पे आहेत.
हम्म. हो. हो. हम्म.
या तीन टप्प्यामध्ये जर हेलिकॉप्टर व्ह्यूनं आपण पाहायचं झालं की एक मतदार म्हणून मी काय पाहतोय, तर चिपळूण शहर हे देवानं चालवलेलं शहर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे काय, तिथे कोणी नेते येऊ दे, काय येऊ दे, त्याच्यात अशा काही मोठ्या घडामोडी काहीच घडत नाही.
हम्म.
अवाढव्य प्रोजेक्ट आले, ते सँक्शन झाले आणि जगभर चिपळूणचं नाव झालं.
हम्म.
असं काही आजपर्यंत ह्या दोन हजार पाच नंतरच्या काळात म्हणजे वीस वर्षाचा टप्पा बघतोय.
हम्म.
तेच प्रश्न घेऊन तेच तेच उमेदवार दर पाच वर्षांनी आपल्याकडे येतात.
बरोबर.
म्हणजे ते उमेदवार आता वृद्ध पण झाले तरी तेच उमेदवार येतात.
हो.
आता त्यांची नवीन त्यांनी खांदा पलटायचं ठरवलेलं आहे म्हणून पुढची पिढी आली.
हम्म.
पण आज मी ऑब्झर्व करतोय, घरात येऊन गेले काही उमेदवार किंवा हे कोणीही माझ्याकडे हे दहा मुद्दे आहेत, या दहा मुद्द्याच्या आधारे मी ठाम उभा आहे आणि मी ठाम उभा आहे आणि हे मी शेवटपर्यंत निभावणार.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला हे दोन हजार पाच मधलेच उमेदवार वाटतात.
बरोबर.
म्हणजे हे अजून हेच मुद्दे, हेच सगळं असं चिपळूणचं चालू आहे. त्याच्यामुळे चिपळूण बदलाच्या उंबरठ्यावर आलेलंच नाहीये.
बरोबर.
आता हे तीन टप्पे महत्वाचे काय, दोन हजार पाच ला महापूर आला, दोन हजार पाच ला महापूर आल्यावरती चिपळूणकरांनी मिळून एक काहीतरी स्वतःच्या शहराची घटना घडवायला हवी होती, लिहायला हवी होती.
हम्म.
इथून पुढे चिपळूण शहरानं कसं वागायचं, मग त्याच्यामध्ये नाल्यातला कचरा असू दे किंवा काही असू दे, बांधकाम असू दे, म्हणजे शहर आता डेव्हलप व्हायचंय, पण ते होताना निसर्गाची मोठी आपत्ती हे शहर उद्ध्वस्त करणार आहे.
हम्म. बरोबर.
दोन हजार पाच ला काही झालं नाही ना शासनाचा कुठला अहवाल आला, ना नगर परिषदेनं ठराव केला की आपण अहवाल कमिटी नेमूया, ना कुठली Delhi Mumbai I I T टीमला बोलवलं गेलं की ह्याच्यावरती अभ्यास करा आणि आम्हाला एक रिपोर्ट द्या, तिथून आम्ही आमच्या शहराची नियमावली ठरवतो.
हम्म.
दोन हजार पाच गेलं, मग दोन हजार पाचच्या पूररेषा आखल्या गेल्या, त्याच्या दुप्पट भराव घातले गेले, पुन्हा शहराची रचना नवीन तयार झाली, दोन हजार पाचच्या दुप्पट उंचीच्या बिल्डिंग झाल्या, पुन्हा दोन हजार एकवीसचा महापूर आला आणि पुन्हा तुम्ही दोन हजार एकवीस ते पंचवीस चार वर्ष गेलेली आहेत, आजपर्यंत एकाही पक्षाच्या कुठल्याही नेतृत्वानं, मग ते राज्यस्तरीय असू दे, देशस्तरीय असू दे किंवा लोकल असू दे, चिपळूण शहराची घटना लिहून काढूया, आता तरी सुधारूया, असं मला सामान्य मतदार म्हणून आढळलेलंच नाहीये.
हम्म. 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 हम्म.
पाहायचं झालं तर
म्हणजे भांडवलीचे मुद्दे तेच आहेत, चिपळूण तेच आहेत, फक्त जे पदाधिकारी आहेत किंवा उमेदवार आहेत ते अर्धे बदललेत, अर्धे तेच आहेत.
हा, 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 एक्झॅक्टली. कारण आता जी नवीन फळी उमेदवारांची उभी राहिले ती भाव लक्षात आहेस ना, म्हणजे ते नेहमीच्या स्टाईलनं मतदान करतायत.
हम्म. हम्म. हो. हो.
अरे पण भावाला काय पाहिजे ते तर विचारा.
विचारा.
आता मी तुम्हाला सांगतो, मी गेल्या ह्या पंधरा दिवस सुरू झाल्या निवडणुकीच्या धामधुमी, एकही चौक सभा पाहिली नाही.
हम्म. हो.
का तर लोक उघड फाईट करायलाच घाबरतायत.
त्यांचं त्यांचं ठरच नाही अजून.
हा, म्हणजे त्यांच्या त्यांच्यातच, म्हणजे एक राज्यस्तरीय नेता आहेत जो म्हणतो की अरे माझ्या परमिशन शिवाय नगराध्यक्ष ठरवलेला आहे.
हो.
मग दुसरा नेता येतो तो म्हणतो हा घे तुझा एबी फॉर्म.
हो.
अरे म्हणजे चाललंय काय, पंधरा दिवसावरती वोटिंग आलं आणि अजूनही याचा अर्थ गेले पाच वर्ष तुम्ही काय करत होतात, निवडणुका लागणार हे माहित होतं, दोन हजार म्हणजे स्थगिती आल्यानंतर स्थगिती कधीतरी उठणार हे माहित होतं.
अगदी. काय केलं? बरोबर. हम्म.
आज अचानक नवीन उमेदवार जे तयार झाले त्यांनी निवडणुकांवर स्थगिती आल्यापासून किंवा दोन हजार एकवीसच्या महापुरानंतर तुमच्या वार्डामध्ये किती काही अग्रेसिव्ह भूमिका घेतल्या तर असा कोणी उभा राहिलेला नाही, किरकोळ एक दोन सोडले तर.
हम्म.
अचानक नवीन चेहरे येतात आणि ते म्हणतात आम्ही पुढे पाच वर्ष विकास करू.
झालं काय, प्रशिक्षक जास्त झाले, त्याच्यामुळे खेळाडू खेळाडू जास्त झाले.
हा, हा, हा. आणि आता चिपळूण शहराचा जर तुम्ही विचार करायचा झाला तर मी पाहताना काय बघतो की आपण मुंबई सोडलं की महाड पटकन आत जातं, खेड आत जातं, पण पूर्ण चिपळूण शहर कोकणातलं एक तालुकास्तरीय शहर पार करून जाणारा जो तालुका आहे तो चिपळूणच आहे.
हम्म. हो. हो.
संगमेश्वर पण आत जातं, ते लपत कळत पण नाही.
आता हो.
रत्नागिरी आत जातं, बरोबर.
हो.
मग चिपळूण सोडल्यावर डायरेक्ट कणकवली आहे.
हो.
तुम्ही कणकवली शहर आणि चिपळूण शहर दोन्ही समोरासमोर ठेवा, कणकवलीला नकळत एक चांगलं नेतृत्व लाभलं.
हो.
ओके, आणि तिथल्या बरेचसे रोड्स रोड किंवा काही जे आहेत ते तुम्ही जर बघितलं तर अतिशय चांगलं आहे.
इन्फ्रास्ट्रक्चर.
हा, म्हणजे ह्याच्यातला पक्ष वगैरे सोडून द्या, पण मी कम्पेअर करताना मुंबई सोडल्यावर दोन शहरं मला अशी दिसतात जी माझ्या पायवाटेखालची शहरं आहेत.
हम्म. हम्म.
चिपळूण आहे तसंच पंचवीस वर्षात आहे.
हम्म.
चिपळूणात जर काही विचारायचं ठरवलं तर मला दोनच गोष्टी दिसून येतात.
हम्म.
तो नारायण तलाव झालाय, पण तो कुठल्याच राजकीय नेतृत्वानं केलेला नाहीये.
हम्म.
भले त्याकरता त्यांनी काही भूमिका घेतल्या असतील, अमुक तमुक, पण दिसताना काय दिसतंय, प्रशासनाच्या ताब्यात असताना झालेला प्रकल्प.
सगळ्यांचे प्रयत्न. बरोबर.
म्हणजे त्याचं त्याचं कौतुक घेता आलं असतं कुठल्या तरी पक्षाला, तेही घेता आलं नाही.
हम्म.
आणि दुसरा प्रोजेक्ट म्हणजे घनकचरा प्रकल्प जो आहे, चिपळूणची व्यवस्था अतिशय म्हणजे बऱ्याच जणांना नावाजलेली व्यवस्था आहे.
हो. हो.
ठीक आहे, त्याच्या बरेच एरर आहेत वगैरे, पण ती चांगल्यापैकी आहे.
हम्म.
म्हणजे मला दोनच गोष्टी दिसतात.
हम्म.
म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीनं वर्षानुवर्ष पेंडिंग राहिलेले प्रोजेक्ट दिसतात. म्हणजे दोन हजार पाच नंतर पर्यावरणाचा, तर मी तुम्हाला सांगतो, माझा कराड शहराशी नित्यनियमान संबंध येतो.
हम्म.
कराड शहरामध्ये पण जास्त पर्यटनाची स्थळं नाही आहेत कराड शहरामध्ये.
हम्म.
एक डीमार्ट आहे, त्यानंतर ते यशवंतराव चव्हाण स्मृती घाट म्हणतात त्याला, तिथे ते आहे.
हम्म. हम्म.
पण त्यांनी काय केलंय, कराड शहराला पुराचा धोका होऊ नये म्हणून त्या घाटापासून कराड शहरापर्यंत तीन किलोमीटरचा दहा फुटी रुंद असा बांध घातलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कितीही पाणी वाढू दे कोयनेच्या धरणातलं, ते शहरात उशिरा घुसतं किंवा घुसत नाही.
हम्म.
आता मी विचार करतोय, माझ्या शहराची सेम रचना आहे चिपळूणची.
हम्म.
जर माझ्याकडे बहादूर शेख पासून ते अगदी गोळकोट पर्यंत दहा फूट रुंदीचा किंवा वीस फूट रुंदीचा पूर्ण हे टाकला असता, तर आज परदेशामध्ये जसे छोटे छोटे कॅफे हाऊस बघतो, आज आपण ती जवळजवळ पंधरा ते वीस टपऱ्यांची चौपाटी डेव्हलप केली हायवेचा रोड देऊन.
हो.
त्याच्याऐवजी प्रॉपर पर्यटन म्हणजे त्याच्या दोन्ही बाजूला तो तुमचा बांध, त्याच्यावरती छोटी छोटी कॉफी हाऊस, त्याच मालकांना त्याचीच रॉयल्टी देऊन आणि त्याच मालकांना मालकी हक्क देऊन, भले तुम्ही भाड्याने द्या, तुम्ही चालवा, या पद्धतीनं डेव्हलप करता आलं असतं.
हम्म. हम्म.
तिथे तारकर्ली स्टाईलमध्ये तुमचं कायाकिंग वगैरे अगदी बहादूर शेख पासून ते गोळकोट खाडीपर्यंत जाता आलं असतं.
नदीपात्रामध्ये करता.
हे विजनच नाही.
हम्म.
दोन हजार पाच पासून दोन हजार पंचवीस ला त्याच समस्या घेऊन आम्ही जातोय.
हम्म.
आता मी उदाहरण, ज्या वार्डात राहतो राधाकृष्ण नगरमध्ये, तिथला रस्ता पाच वर्षापूर्वी केला गेला, तीन महिन्यात उखडला गेला.
हम्म.
कुठलाही हल्ली वॉरंटी कमी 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 होऊन कुठलाही कंत्राटदार हल्ली दोन ते तीन वर्ष देतो.
हम्म.
तीन महिन्यात रस्ता उखडला गेला. ना सत्ताधारी पक्षाच्या कुठल्या नेतृत्वानं त्याच्यावरती जाब विचारला, ना विरोधी पक्षाच्या कुठल्या नेतृत्वानं जाब विचारला. म्हणजे जाब कोणी विचारायचंच नाही.
हम्म.
सामान्य मतदार म्हणून आम्ही आपले लोकल लेवलला विचारणार, हा करतो करतो होणार आहे, आणि पाच वर्ष तशाच रस्त्यातून आम्ही जातोय.
आणि जर तुम्ही विचार केला तर राधाकृष्ण नगर ह्या संपूर्ण शहर परिसरात कोकणातलं डेमो उपनगर होऊ शकतं, इतका त्याचं व्यवस्थित त्यांनी जे परमिशन वगैरे दिलेले आहेत गटाराच्या वगैरे, पण त्याची कामच पूर्णत्वाला नेलेली नाही.
हम्म. हम्म.
मग ह्याचे जाब विचारणाऱ्याच व्यक्ती नाहीत, कारण आम्ही बघतो हा काल त्या पक्षात होता, आज इमिजिएट उडी मारून त्या पक्षात गेला.
दुसरं
म्हणजे आता आमची अशी नजर झाली आहे की कुठल्याच पक्षाची कोणी भूमिका आणतो तो उद्या कुठे असेल माहित नाही.
माहित.
आणि माझ्या मते ही निवडणूक आहे ही राष्ट्रीय पक्षाच्या दबावाखालची नाहीये, राज्यस्तरीय पक्षाच्या दबावाखालची नाही. ही निवडणूक तुमची आणि माझी आहे, तुमचं आणि माझं चिपळूण शहर आहे आणि आपल्याला दोघांना मिळून घडवायचं आहे.
अगदी बरोबर. हम्म.
कशाला तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाचं इंटरफिअर, राज्यस्तरीय नेतृत्वाचं इंटरफिअर, मग ते झालं की जिल्हास्तरीय नेतृत्व तिथे येऊन येणार आणि चिपळूणची याच्यामध्ये अक्षरशः वाट लावलेली आहे. कारण चिपळूणमध्ये तुम्ही आणि मिळून आपल्याला जे चिपळूण उभं करायचंय ते होऊच शकत नाही, कारण इथे प्रचंड एकमेकाच्या तंगड्या ओढणं आणि त्याच्यामध्ये चिपळूणकर नागरिकांचा याच्यामध्ये प्रचंड ऱ्हास झालेला आहे दोन हजार पाच नंतर, हे तीन टप्प्यामध्ये.
तुम्हाला काय वाटतं कसा असायला पाहिजे उमेदवार? कारण आता जवळजवळ चौदा वॉर्ड, अठ्ठावीस नगरसेवक जाणार आहेत निवडून, एक नगराध्यक्ष जाणार आहेत. कशी कॅपेबिलिटी कॅपेबिलिटी असेल असली पाहिजे, कशी कॅपॅसिटी असली पाहिजे, काय शिक्षण असलं पाहिजे?
ओके, तुमचा प्रश्न चांगला आहे की हे सगळं आता मी मांडतोय तर मग असं नेतृत्व आयडॉल असणारं कोण हवंय?
हम्म.
तर जनरली शिक्षण बेसिक असतं तेवढं, म्हणजे भले तो दहावी पास असला, कारण आपल्याकडे उदाहरण आहेत राष्ट्रीय स्तरावरची चौथी पास व्यक्तींना अख्खा देश सांभाळलाय, त्याच्यामुळे शिक्षण चांगलं आहे म्हणून तो चांगला होईल आणि शिक्षण डबल पीएचडी केले म्हणून तो असं काही नसतं.
हो.
शिक्षण त्याला लिहिता वाचता आलं पाहिजे, काय ठराव आलेत, निदान काहीतरी इंग्लिशमध्ये ते शब्द असतील ते कळले बास, ओके. पण ते जे नेतृत्व आहे ते फक्त आणि फक्त वार्डाच्या रिलेटेड विचार करणार असावं, कारण तो त्या वार्डाचा प्रतिनिधी आहे.
हम्म. बरोबर.
माझ्या वार्डामध्ये काय काय सध्या घडामोडी चालू आहेत, किती पेंडिंग काम आहेत, त्याची लिस्ट काढली आहे का, त्या पेंडिंग कामाचं किती का आता प्रोसेसमध्ये आहे, किती बजेट लागणार आहे, ती बजेटचे प्रोजेक्ट तयार केलेत का, त्याची प्रोव्हिजन आहे का, मग नगर परिषदेमध्ये हे किती वेळा आणलं गेलंय, तिथले कंत्राटदारांनी किती वेळा कामं केली गेली आहेत, इव्हन तिथल्या लोकसंख्येची माहिती असली पाहिजे, किती तिथे रोजगार म्हणजे बेरोजगार आहेत माझ्या वार्डामध्ये.
हम्म. हम्म. त्याचं प्रोव्हिजन आहे का? हम्म. हम्म. हम्म.
मग माझ्या माध्यमातून आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आपल्या इथे सर्वात रोजगाराचं केंद्र नियरेस्ट आहे अठरा किलोमीटरवर लोटे परशुराम.
हम्म.
या लोटे परशुराम शी तुम्ही कधी ऐकलंय का हो नगर परिषदेनं टायअप केलंय की माझ्या शहरातले जर I T I दीडशे I T I होत असतील शहरामध्ये, I T I झालेले इलेक्ट्रिशियन, तर त्यातले फिफ्टी पर्सेंट तुम्ही घ्यायचे?
हम्म. घ्यायला पाहिजे.
कधी तुम्ही ऐकलंय ठराव नगर परिषदेने केलेला नाही.
आपण त्यांच्या कामगारांना सर्व सुविधा देतोय ना लोटे परशुरामच्या.
बरोबर. किंबहुना लोटे परशुराम मध्ये कामासाठी जाणारे एटी पर्सेंट लोक चिपळूण शहरामध्ये राहतात.
हा, चिपळूण शहरामध्ये राहतात. मग आपण त्यांची एक गरज भागवतोय. लोटे परशुरामच्या सर्व कारखान्यांची काय गरज भागवतोय? त्यांच्या कर्मचाऱ्यांना सर्व सुविधा देतोय पाण्यापासून. मग आमचा हक्क बनतो की माझ्या शहरामध्ये एवढे प्लंबर तयार होत आहेत, माझ्या शहरामध्ये एवढे इलेक्ट्रिशियन तयार होत आहेत, तुमच्या जेवढ्या अडीचशे कंपन्या आहेत त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये माझे काही पर्सेंटेज असलं पाहिजे.
हम्म. हम्म.
उद्या आपल्या डीबीजे कॉलेजमध्ये बीएससी एमएससी होत आहेत, पण तिथे तुम्ही लोटे परशुरामचा सर्वे करा, सर्व एमएससी पूर्णपणे कोकणाच्या बाहेरचे आहेत.
हम्म. बाहेरचे असतात.
तुमच्या इथल्या लोकल एम एस सी ला महाडला जावं लागतंय, दिल्लीला जावं लागतंय, आपल्या पनवेलला जावं लागतंय, पण ह्या लोटे एमआयडीसी मध्ये जॉब नाही आहेत.
हम्म. हम्म.
का तर ह्यांनी इथल्या स्थानिक नेतृत्वानी कधी टायपच केलेलं नाहीये, त्या विजनना पाहिलेलंच नाहीये.
बरोबर.
आणि अजून एक उदाहरण सांगतो, कोल्हापूर शहराचं मी तुम्हाला उदाहरण देतो. ज्या वेळेला शाहू महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर डेव्हलप करायला सुरुवात केली, त्यावेळेला त्याचं विजन किती वर्ष ठेवलं होतं माहितीये का त्यांनी?
हम्म.
तो जो त्यांचा ठराव ठरवला गेला पहिला, इथून पुढे तीनशे वर्षानंतरचं कोल्हापूर.
बर.
मग इथून पुढे तीनशे वर्षानंतरचं कोल्हापूर कसं असेल, त्याच्या काय काय मर्यादा असतील, काय काय समस्या असतील, रोड कसे असतील, त्यानंतर त्याला उपनगर काय असतील, आणि मग त्याच्यानंतर कोल्हापूर समोर ठेवून जयसिंगपूर, सांगली, इचलकरंजी हे पट्टे डेव्हलप केले गेले.
हम्म.
एवढा व्हिजन असलेलं नेतृत्व तिथे मिळालं.
हम्म.
चिपळूण शहराला मी म्हणतो दोन हजार पाच नंतर तरी असं व्हिजन असलेलं नेतृत्वच मिळालेलं नाही.
हम्म. हम्म.
कारण सर्व राज्यस्तरीय राजकीय नॅशनल राष्ट्रीय पक्षच इंटरफेअर करतात आणि हे ठरवतील ते काही पूर्व दिशा.
बरोबर.
लोकल तुम्ही काही मागणी मागायला गेलात की मग तो ह्याचा माणूस त्याचा माणूस असं काही काही चालू असतं.
श्रेयवाद येतो.
हा, श्रेयवाद येतो. म्हणजे आपण इंदिरा आता, आणि सर्वात महत्वाचा मुद्दा, हे जे तीन टप्पे झाले, दोन हजार पाच नंतरचा टप्पा, दोन हजार एकवीसचा पुरानंतरचा टप्पा आणि स्थगिती आलेल्याचे हे दोन शेवटचे टप्पे आहेत. तुम्ही ऑब्झर्व करा कासेकर साहेब, इथल्या लोकल वृत्तपत्रामध्ये जवळजवळ आठ ते नऊ भ्रष्टाचाराच्या केसेस ज्या आहेत त्या गाजल्या. आम्ही रोज वृत्तपत्र कधी येते, अरे वा हे असं इथपर्यंत, अरे बापरे, एक खुर्ची पाच हजाराची पस्तीस हजारला गेली.
हम्म. हम्म.
हे आम्ही सर्व चर्चा करत होतो. आज निवडणुकीत ह्यातला कुठला प्रश्न आहे हो?
कुठलाच नाही.
कुठलाच प्रश्न नाही आहे. अरे प्रश्न गेले कुठे? एकही प्रश्नाची चर्चा नाही. तेच चेहरे त्याच प्रश्नामध्ये अंतर्भूत असलेले मतदान मागायला येत आहेत. म्हणजे आम्हालाच आमची मतदार म्हणून लाज वाटते की आम्ही काय म्हणून त्या बातम्या वाचत होतो.
हम्म.
म्हणजे त्याच्यामधली उदाहरणं घ्यायची झाली, इंदिरा गांधीचा विषय गाजत होता, एलईडी बल्बचा गाजत होता, त्यानंतर अजून ती पॅव्हेलियन कुठलं तरी होतं त्याचा भुयारी गटार.
भुयारी गटार.
आता चिपळूण शहराला भुयारी गटाराचं सर्वेक्षण वगैरे गरजच नाहीये. तुमची उघडी गटार विदिन पहिल्या पावसामध्ये भरून जातात.
हम्म.
उद्या भुयारी गटार खणायची झाली तुम्हाला तर दहा दहा मीटर रुंदीची पाहिजेत.
स्वच्छ करणार कशी?
हा, कारण बाजून सर्व डोंगर आहेत, त्या डोंगरातून प्रचंड माती येते. भुयारी गटार म्हणजे पूर्णपणे ब्लॉक होणार पहिल्या पावसामध्ये. मग हे कोणाच्या डोक्यातून येतं हे काही ह्याला काही कुठेही हे नाहीये.
हम्म.
त्यामुळे मी चिपळूण शहराकडे पाहताना ही निवडणूक तर अतिशय हतबलतेनं पाहतोय. की ती तीच नेतृत्व, तेच ते सगळे विषय आणि तसंच तो प्रचार चालू आहे.
हम्म.
म्हणजे ह्याच्यात पॅशनेट कोणीच आम्हाला असं वाटत नाहीये की पॅशनेटली उतरावं आणि यांना पाठिंबा द्यावा.
हम्म.
आम्ही आपलं कोणतरी ओळखीचं आहे बघून आपलं आता नेहमीप्रमाणे मतदान करणार. म्हणजे एक हतबल मतदारातला मतदार म्हणून आम्ही हे करतोय.
म्हणजे जे उमेदवार आपल्या समोर येतात त्या त्यातल्या त्यात बरा कोण एवढंच शोधावं लागतं.
हा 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 एवढं शोधावं लागतंय.
कारण ह्यांनी सुरुवातच मुळात अशी केली की गेल्या पाच सात वर्षामध्ये जर तुम्ही राजकीय पक्ष म्हणून निवडणुकीची वाट पाहत आहात, याचा अर्थ तुमच्याकडे चिपळूणच्या डेव्हलपमेंटचा प्लान असायला हवा, तुमच्याकडे उमेदवारांची यादी असायला हवी होती.
हा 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 बरोबर बरोबर.
मग उमेदवारांची यादी जर तुमच्याकडे होती तर मग ती प्रसिद्ध करण्यामध्ये तुझे जास्त देतो की माझे जास्त देतो याच्यामध्ये जास्त वेळ काढला.
हा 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 हा
आणि आता तर परिस्थिती अशी आहे की नगराध्यक्ष पदासाठी एक म्हणतो की आघाडीचा एक उमेदवार आमचा, दुसरा म्हणतो की आघाडी आमची नाही, त्याच पक्षातला म्हणतो आमचा उमेदवार तिसरा.
हा हा हा
आणि हे सगळं जे काय चाललेलं आहे, सामान्य माणसाच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे.
हा
फक्त सगळ्यांची रिलेशन नातेसंबंधी चांगले असल्यामुळे तोंडावर लोक बोलत नाहीत, पण ही चीड कुठेतरी बाहेर पडायला हवी यासाठी आपण हे माध्यम देतो.
बरोबर.
दुसरं काय वाटतं, आता शहरामध्ये तसं प्रगती करण्यासारखं बरंच आहे, बांधकामं थांबलेली आहेत, बांधकामाचे परमिशन थांबलेले आहेत, त्याच्यामुळे पूर्ण शहर थांबल्यासारखं झालेलं आहे.
ओके. माझ्या मते एक सामान्य मतदार म्हणून असं वाटतं की उत्तरोत्तर नैसर्गिक जी संकट आहे ते कितीही आपण काही केलं, म्हणजे आपण चांगला एक मध्यंतरी चिपळूणकरांनी एकत्र येऊन नदीचं गाळ काढण्याचा प्रोजेक्ट घेतला, ठीक आहे, तो एक पूरक प्रयत्न आहे. पण आता आपल्याला चिपळूणकरांना ऍक्सेप्ट करावं लागेल की चिपळूणच्या मर्यादा वाढवाव्या लागतील.
हम्म.
चिपळूण नुसतं आता त्या एका हायवेच्या बाजूच चिपळूण समोर ठेवून जे आपण आणत असतो ते सोडावं लागेल.
हम्म. हम्म.
तुम्हाला उद्या खेरडीचा भाग किंवा इकडे कापसाळपर्यंतचा भाग आणि इकडे धामणवणे, म्हणजे त्याला लवासा स्टाईल सिटी डेव्हलप होऊ शकते तिकडे.
हम्म.
हा धामणवणे जो परिसर आहे पूर्ण तो लवासा स्टाईल डेव्हलप होऊ शकतो.
हम्म. हम्म. बऱ्याच जणांनी जागा खरेदी देखील केलेली आहे.
हा, जागा खरेदी केलेल्या आहेत.
हम्म.
चिपळूण विस्तार करावा लागेल तुम्हाला.
हम्म.
त्याच रोडच्या आणि त्याच शिवनदीच्या बाजूलाच आमचं चिपळूण मोठं करायचं हे स्वप्न पूर्णपणे विसरावं लागेल. ते ऍक्सेप्ट करून तुम्हाला त्या पद्धतीच्या योजना राबवाव्या लागतील. आता चिपळूणची सर्वात मोठी समस्या महापूरच आहे.
काही तुम्ही किती करा, सर्वात मोठी समस्या महापूर आहे. मग महापुराचं पाणी घुसतं कुठून, ते घुसताना कुठल्या दिशेनं घुसतंय, मध्ये कुठल्या बिल्डिंग येत आहेत, त्याचा अभ्यास आपल्याकडे असला पाहिजे, त्याचा अभ्यास अहवाल आला पाहिजे आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे.
बरोबर.
कदाचित काही बिल्डिंग पाडाव्या लागतील, मग त्यांना पर्यायी जागा कुठली, तुमच्या पाण्याचे फ्लो कुठल्या दिशेनं येत आहेत आणि कसा वळवायचा आलेला महापुराचा आहे की जेणेकरून पाणी जास्त काळ स्थिर नाही राहिलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
कारण आपण ऑब्झर्व केलं की पाण्याचा वेळ जर वाढत गेला तर नुकसान जास्त होत आहे.
बरोबर.
पटकन पाण्याचे फ्लो, कारण माती त्याप्रमाणे स्थिर राहिलं तर मातीचे ढीग वाढत जात आहेत.
हम्म.
मग पहिला समस्या आहे महापूर, मग त्या पद्धतीनं पहिला अहवाल तयार करावा लागेल. तशी तुम्हाला बांधकामाच्या नियमावली तयार कराव्या लागतील. आजही आपण बघितलं शहरात आजही भरावावरती काम चालू आहे, ते पूर्ण पहिलं बंद करावं लागेल.
हो.
आणि हे पहिला टप्पा प्रोजेक्ट झाला की त्याच ह्याच्यातून तुमचं जे दूषित पाणी तयार होत आहे ते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जी ग्रॅव्हिटीची पाणी योजना आहे त्याचं मी आता बातमी ऐकली की पुन्हा फंड थांबवला गेलेला आहे.
हम्म.
तो का थांबवला गेला? ज्या शहराचं महापुरात साडेतीन हजार करोडचं जवळजवळ नुकसान झालेलं आहे अंदाज आहे, त्या शहराला साधी एक स्वतःची हक्काच्या पाण्याची योजना तुम्ही देताना एवढी रडारड करता.
हम्म. तिची पण आपण अनेक वर्ष वाट बघत होतो.
हा, आणि ज्याची आपण बरेच वर्ष दोन हजार पाच पासून पुन्हा तोच टप्पा आणि पुन्हा निवडणुकीत तोच मुद्दा आहे, ग्रॅव्हिटीची पाणी योजना आणू.
हो. हम्म.
मग ती पाणी आणलं पाहिजे. कारण तुम्ही एक ऑब्झर्व करा, जिथे जिथे पाण्याचे इंटेक आहेत ते सर्व दूषित आहेत.
हम्म.
म्हणजे प्रचंड मैला त्या पाण्यात जातोय वाहून, तो मैल्याचं युक्त पाणी आपल्या टाक्यात चढवलं जात आहे.
हम्म. हम्म.
आणि हे म्हणजे आपण शहरातल्या नागरिकांचं आरोग्य पण त्याच्यामध्ये दुर्लक्षित करतोय. तर ती एक मोठी समस्या आहे.
हम्म.
त्यानंतर आपण बघितलं तर तुम्ही कधी वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्सला गेला असाल तर ते चिपळूण शहराच्या आवारा एवढंच वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स आहे.
हम्म.
सेम तसं वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स सारखं चिपळूण शहर होऊ शकतं.
हम्म.
म्हणजे पूर्ण डिझाईन, त्याला रोडच्या बाजूला पेवर ब्लॉक, वॉकिंग करायला हे, मध्ये झाडं सगळी, एवढं सुंदर शहर होऊ शकतं. बहादूर शेख पासून ते गोळकोट पर्यंतचा जो परिसर आहे तो तिथल्या परिसरातल्या लोकांना रोजगाराचं साधन देऊन डेव्हलप करता येऊ शकतो.
हम्म.
आणि चिपळूण म्हणजे मुंबईहून निघालेला प्रवासी चिपळूण शहरामध्ये एक दिवस राहूनच पुढे जाईल.
बरोबर आहे.
आणि त्या दृष्टीनं व्हिजन पाहणारा आपल्याकडे आता फळी पाहिजे नेतृत्वाची.
हम्म.
आणि ही जी नवीन लोक उभी आहेत त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही एकदा ते सगळे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तर स्तरीय पक्षीय विचार सोडा.
हम्म.
चिपळूण माझं आहे, याच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. म्हणजे उद्या निवडून याल आणि निवडून नाही आलात तर पाच वर्ष काम करा, सर्वात महत्वाचं.
हम्म. अगदी बरोबर आहे.
कारण तुम्ही अचानक उगवणार नाही, सांगणार मला मत द्या, मी पुढे पाच वर्ष करणार, त्याच्या अगोदर अगोदर मी पाच वर्ष काम करतो आणि मग मला मी मत मागायला तुमच्याकडे मात्र येईल, मी सोडणार नाही तुम्हाला.
हम्म. हम्म.
असं मला एकही नेतृत्व लाभलं नाही, म्हणजे मिळालं नाही की पाच वर्ष काम करतोय तो आणि माझी कॉलर पकडतोय, पराग तुझं प्रत्येक काम गेल्या पाच वर्षातलं मी केलेलं आहे आणि आपल्या वॉर्डाची कुठली समस्या सोडवलेली आहे, मला आता मत पाहिजे तुझं.
हम्म. हम्म.
असं ठाम नेतृत्वच किंवा लोकल जे नगरसेवक येत आहेत ते कोणी मिळत नाही आहेत.
बरोबर. दोन तारखेला मतदान आहे. उमेदवार जेव्हा येऊन या ठिकाणी माझ्या शेजारी बसतात त्यांना मी सांगतो की नागरिकांना आवाहन करा. मी आता तुम्हाला सांगतो की तुम्ही नागरिकांना आवाहन करा की आपल्याला कसा उमेदवार हवा आणि तो कशा पद्धतीचा असेल तरच तुम्ही त्याला मतदान करा.
ओके.
मतदान तर सगळ्यांनी करायलाच पाहिजे, तो आपला हक्क आहे.
हा हा
पण कोण कोणत्या कोणतं विजन असलेल्या उमेदवाराला मतदान करायला पाहिजे?
ओके. मला चांगली संधी दिली त्या निमित्तानं. तर मी चिपळूणमधील मतदारांना एवढंच आवाहन करतो की तुम्हाला ज्याला मतदान करायचंय, ज्या पक्षाला, ज्या नगरसेवक, संभाव्य नगरसेवकाला, त्याला करा. फक्त त्याच्याकडून एक कबुली जबाब घ्या, माझे हे हे प्रश्न आहेत आणि माझे फक्त वैयक्तिक नाही, म्हणजे माझं कंपाऊंडचा प्रॉब्लेम आहे तो नव्हे, माझ्या शहराचे हे हे प्रॉब्लेम आहेत, हे स्वतः तर एकदा स्वतःला विचारा काय काय प्रॉब्लेम आहेत आणि ते विचारा, त्याच्याकडून कमिटमेंट घ्या आणि कमिटमेंट घेतल्यावरती त्याचे जाब घ्या.
हम्म.
त्या नगरसेवकाचे दर महिन्याला रिव्ह्यू वगैरे घ्या. तुम्ही एक कमिटी नेमा तुमच्या वार्डामध्ये, त्याचा रिव्ह्यू घ्या आणि त्या टाइम लिमिट घ्या, कधी करणार.
टाइम लिमिट टाइम लिमिट घ्या. हम्म.
आणि पाहिजे तर अजून वरच्या नेतृत्वाला भेटायचं असेल तर नागरिक म्हणून सहभागी व्हा, असं मी आवाहन करतो या निमित्तानं.
माझं कोकणच्या माध्यमातून आपण उमेदवारांची मतं जाणून घेतो. आज सामान्य नागरिक म्हणून चिपळूणकरांना काय पाहिजे हे कोणीतरी सांगायला हवं. कोणीतरी उमेदवारांना सांगायला हवं की बाबांनो, तुम्ही कोणत्याही पक्षात जा पण चिपळूणचा विकास करा, वॉर्डचा विकास करा. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जे आपल्याला आढळतं ते माझ्या चिपळूणमध्ये का नाही, हा प्रश्न नक्की उमेदवारांना विचारा. येत्या दोन तारखेला अवश्य कागदपत्र घेऊन मतदान करा. हे आवाहन माझं कोकणच्या वतीने आणि चिपळूण प्रशासनाच्या वतीने करून इथेच थांबूया. वेळ झाली आता इथे थांबण्याची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.